Hi everyone, good morning to all of you. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे असला म्हणजे थोडा उशीरच होऊन जातो. मुलं वगैरे झोपलेली आहेत आणि मी उठली आता साडेआठ वाजता. थोडा जास्तच उशीर झालेला आहे. शक्यतो मी सा सव्वा सात साडेसातपर्यंत उठते, पण संडे असला की काय सॅटर्डे संडे असला म्हणजे थोडा आळस आपल्यालाही येऊन जातो, तर त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे चहालासुद्धा. आणि लगेच चहा करून घेते आणि बाकीची कामं आवरून घेते. आणि आता मी फक्त एकच कप गाळलेला आहे, कारण हे अजूनही झोपलेले आहेत. मस्त चहा घेतला आणि गॅलरीत ही सुंदर अशी फुलं आलेली आहेत. आपण बघू शकता खूपच छान उमललेली आहेत आणि त्यांना बघूनच इतकं प्रसन्न वाटतं की कायच सांगावं. आणि ते ही कलरफुल असल्यामुळे एकदम भारी वाटतं. आणि आपण बघू शकता की फुलं किती मोठी मोठी जम्बो फ्लावर जे असतात ना तसे आहेत, खूपच सुंदर. आणि म्हणजे हे बघताच आपलं मन जे आहे ते प्रसन्न होऊन जातं. प्रत्येकाच्या सकाळची सुरुवात अशी सुंदर झालेली किती छान ना. आणि याच्यावर ना अशा मुंग्या वगैरे ज्या आहेत त्या भरपूर झालेल्या आहेत त्या झाडावर. आता मला त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि मस्त आंघोळ वगैरे केल्यानंतर ना अशा छान असा पोह्यांचा जो नाश्ता असतो तो केला, कारण बऱ्याच वेळेस ना म्हणजे मुलं घरी नसले की आपण काही म्हणजे असे प्रकार जे असतात म्हणजे नाश्ता वगैरे मी शक्यतो आहे ना ते स्किप करत असते, कारण दोन असलो की आपण काहीच बनवायचं नाही, काहीच खायचं, डायरेक्ट मी जेवण वगैरे बनवते. पण आज घरी आहे मुलं तर मस्तपैकी छान असा नाश्तासुद्धा केला. नाश्ता केल्यानंतर लगेच भाकरी आणि उडदाची डाळ होती ती केली आणि केल्यानंतर लगेच आम्ही निघालो होतो एका ठिकाणी. तर ते सांगते मी तुम्हाला कुठे आलेलो आहोत आम्ही, कारण इथे म्हणजे जवळजवळ ना आम्ही पाच साडेपाचच्या दरम्यान आलो होतो, निघालो होतो घरून आणि बऱ्यापैकी उशीर झालेला आहे, कारण सॅटर्डे संडेला खूप जास्त गर्दी असते, म्हणजे ट्रॅफिक लागलेली असते. त्यामुळेच आम्हाला जो रस्ता होता आमचा जवळपास दीड तासाचा असतो शक्यतो, तेही ट्रॅफिक धरून. तर आता आम्हाला अडीच अडीच म्हणजे जवळजवळ अडीच तास तरी लागले असतील इथे पोचायला. आता पोचलो होतो आम्ही माझ्या भावाच्या घरी, तेही एका स्पेसिफिक आणि मोठ्या रिझनमुळे.
हाय बेबी.
ते तुम्हाला सांग म्हणजे कळेलच उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल शक्यतो. आज तर काही मी म्हणजे याच्यानंतरचा व्हिडिओ काही करणार नाही, कारण आता रात्र झालेली आहे आणि नंतर म्हणजे उद्याच जे आहे ते तुम्हाला म्हणजे रिव्हील होईल जी गोष्ट आहे ती. तर शक्यतो तुम्ही उद्याचासुद्धा व्हिडिओ नक्की बघा आणि होपली चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नट्टू ये इकडे, बोलव त्याला. नट्टू नट्टू बोलवतोय तुला तो.
आणि हा भाऊ जेव्हापासून बोलायला लागलेला आहे तेव्हापासून सगळ्यांना नावानेच हाका मारत असतो. आणि तसं येथे यायला आम्हाला बरेच दिवस झालेले आहे. जवळजवळ आम्ही रक्षाबंधनला आलो होतो येथे आणि त्यानंतर काही येणं येणं झालंच नाही आमचं. मी शक्यतो भाऊबीजलासुद्धा येते, पण भाऊबीजच्या वेळेस मी येथे नव्हतेच, गावाकडे होते, तर त्यामुळे आमचं काही येणं झालं नाही. त्याच्याशी भेटसुद्धा झाली नाही बऱ्याच दिवसापासून.
काय खातोय तू सांग? काय काय खातोय तू?
उठव त्याला. नमन
कोण आला रे बघ.
आम्हाला खाली सोडून हे गेले होते पिल्लूसाठी काहीतरी खाऊ आणायला, तर त्याच्यासाठी मस्तपैकी पॉपकॉर्न आणि काय असतात सफरचंद घेऊन आलेले होते.
कोण आहे पिल्लू? काय नाव आहे? कोण आहे रे? पप्पा. <laughs> कोण?
भेटून बरेच दिवस जरी झाले असतील पण याचं येणं सगळं लक्षात असतं. त्याने लगेच रिकॉल करून सांगितले की फुपा आहे म्हणून आणि त्याच्यासाठी पॉपकॉर्न आणलेले होते. त्याला पॉपकॉर्न खूप आवडतात, पण स्वतः खाण्या अगोदर ह्या मांजरला घाल खाऊ घालत होता तो.
खाल्लं माऊने? का रे पिल्ला? माऊने खाल्लं तुझं? खाऊ खाल्लं माऊने? दिले तू माऊला? हं? एक सोबत थोडं थोडं खायचं, थोडं थोडं, एक एक खायचे, एक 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 असं एक एक, फक्त ओनली वन खा आता.
थोडा वेळ त्याच्यासोबत मस्ती केल्यानंतर चहा वगैरे घेतला. घेतल्यानंतर लगेच आलो होतो आम्ही आमच्या hotel ला, म्हणजे सहजच आलो होतो फक्त म्हणजे. आणि हे घरापासून जवळ असल्यामुळे ना आम्हाला काही जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा मिनटातच आम्ही आमच्या hotel ला पोहोचून जातो. फक्त एरझार मारायला आलो होतो की काय सुरू आहे काय नाही बघायला तितकंच. आणि जेवण वगैरे घरीच करणार होतो, तर त्यामुळे इथे जेवायला काही आम्हाला थांबायचं नव्हतं. बाकीचं उद्याचं तर प्रोग्राम आहेच की आम्हाला इथे जेवायचं आहे. तर एक राऊंड मारायचा होता, भावाशी थोडा वेळ बोललो, बाकी काय सुरू आहे काय नाही ते बघितलं आणि लगेच निघालो होतो घरी जाण्यासाठी. आणि येताना ना मुलांसाठी काय सोया चाप असतात ते घेऊन आलेलो होतो. तशी hotel ची चव एक नंबरच असते, खूप छान आणि मस्त टेस्टी झालेलं होतं हे सोया चाप. आणि आमच्यासाठी होतं भरीतपुरीचा बेत. छान असं भरीतपुरीत खाल्ल्यानंतर यांचं एक्सप्लोरिंग सुरू होती आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्सची.
कोणतं? टक टक टक.
आणि याचं सुरू होते की टकटक गाणं लाव, <laughs> म्हणजेच टकटक दे करो सावरिया ते गाणं जे आहे ना ते. आणि आणि आता जवळजवळ साडेबारा होत आलेले होते, पण तरी याची मस्ती काही संपत नव्हती आणि त्याला झोपायचंही नव्हतं. त्याची मम्मी त्याला परत परत घेऊन जात होती की झोप म्हणून, आणि तो परत येऊन येणं यांच्यासोबत मस्ती करत होता. आता काय सांगणार, मुलं असली आणि त्याच्यासोबत खेळायला मिळालं की त्यांचं तेच सुरू असतं. चला ब आणि बऱ्यापैकी ना म्हणजे आम्हालासुद्धा आहे ना झोपायला बराच उशीर झालेला होता, कारण आम्ही तीन ते सव्वा तीनपर्यंत झोपलो असणार. कारण माझे भाऊ वगैरे जे असतात ते आले होते, एक येतो साडेबारापर्यंत, एक येतो दीडपर्यंत. आणि हे टेंट जे आहे ते मी मागच्या वेळेस घेऊन आली होती आणि त्याचे हालचे बेहाल करून ठेवलेले आहे या मुलाने. आणि त्याचे पप्पा आल्यानंतर त्याच्यासोबत आहे ना तो अशा प्रकारे खेळत होता, म्हणजे त्याला त्या झोपडीमध्ये बसवतो आणि तो आहे ना असे लपंडाव खेळत असतो. तर आजचा व्हिडिओ मी येथे संपवते. उद्याचा इंटरेस्टिंग ब्लॉग नक्की बघा. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.